राज ठाकरे आज घेणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट. राज्यातील विविध विषयांवर चर्चा होणार. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं भेटीला महत्त्व. पुण्यात आज उद्धव ठाकरेंचा शिवसंकल्प मेळावा. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ठाकरे कार्यकर्त्यांना करणार मार्गदर्शन. शेतकऱ्यांना दिलेली वीजबिल माफी 5 वर्ष चालवली नाही तर पवारांची अवलाद सांगणार नाही. चुनावी जुमल्याच्या टीकेला अजित पवारांचं सडेतोड उत्तर. नाशिक फाटा ते खेड महामार्गासाठी 7,827 कोटी रुपयांचा प्रकल्प मंजूर. पुणे, पिंपरी चिंचवड आणि चाकणमधील औद्योगिक प्रकल्पांना होणार मोठा फायदा. दिल्ली कोचिंग क्लास दुर्घटनेचा तपास सीबीआयकडे. प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेत दिल्ली उच्च न्यायालयाचा निर्णय. अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांचाही सहभाग असण्याची शक्यता. नीट यूजीची प्रवेश प्रक्रिया पूर्ण करण्याचा मार्ग मोकळा. परीक्षा पुन्हा घेण्याची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. पेपरफुटी टाळण्यासाठी कठोर पावलं उचला, एनटीएला निर्देश. मनोरमा खेडकरांना पुणे जिल्हा सत्र न्यायालयाकडनं जामीन मंजूर. मुळशीमधील शेतकऱ्यांना धमकावल्याप्रकरणी झाली होती अटक. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकी संघाची घोडदौड सुरूच. 52 वर्षानंतर ऑस्ट्रेलियावरती दिमागदार विजय मिळवून उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश. मनु भाकरकडून आणखी एका पदकाची आशा. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 25 मीटर पिस्टल प्रकारात दुसऱ्या क्रमांकासह गाठली अंतिम फेरी. उद्या दुपारी 1 वाजता रंगणार अंतिम फेरीचा थरार.